नमस्कार, रेखा स्पेशलमध्ये आपलं स्वागत. आज मी घेऊन आले आहे एकादशी स्पेशल रताळ्याचे काप. चला, त्यासाठी आपण साहित्य घेतलं आहे रताळे, काजू, बदाम, गूळ आणि साजूक तूप. आता आपण याचे रताळ्याचे काप करून घेणार आहोत. ह्या पद्धतीने हे काप करून घ्यायचे आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपण यामध्ये 2 चमचे तूप घालून घेऊया. त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आहे. बदाम, काजू. ड्रायफ्रूट छान परतून झाले की आपल्याला त्यामध्ये काप घालून घ्यायचे आहे. आपल्याला बारीकच ठेवायचं आहे. आपले ड्रायफ्रूट जळू शकतात. आपले ड्रायफ्रूट आता छान परतून झाले आहे. त्यामध्ये आता आपण काप घालून घ्यायचे आहे. आपण छान याला परतून घेऊया. गॅस हा आपल्याला मंदच ठेवायचा आहे. झाले आहे. आता आपण त्यामध्ये गूळ घालून घेऊया. गूळ छान मिक्स करून घेऊया. आता आपण याला एक वाफ आणून घेणार आहोत. त्यामध्ये आता आपण थोडीशी विलायची घालून घेऊया. चला आता आपण याला एक वाफ आणू. आपले काप आता छान परतून झाले आहे. चला तर आपण आता हे काढून घेऊया. तयार झाले आपले रताळ्याचे काप. चला तर मैत्रिणींनो, कशी वाटली आपली रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.